सात दुकानांचे शटर उचकटण्याचा प्रयत्न, एक आरोपी जेरबंद. गांधीनगर बाजारपेठेत दिवाळी सणाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात झालेल्या चोरी प्रकरणाचा कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला आहे. दिनांक तेवीस ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयुष मेन्सवेअर दुकानाचे शटर उचकटून अज्ञात चोरट्यांनी तब्बल एक लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम लांबवली होती. तसेच परिसरातील अन्य सात दुकानांचे शटर उचकटून चोरीचा प्रयत्न करण्यात आला होता. फिर्यादी किशोर मोटवानी यांच्या तक्रारीवरून गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी तपासासाठी विशेष पथक नियुक्त केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात सीसीटीव्ही फुटेज व गुप्त माहितीच्या आधारे आरोपी रेहान रईस शेख, वय एकोणीस, राहणार टिटवाळा, ठाणे यास उल्हासनगर येथून अटक करण्यात आली. चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. यावेळी पोलिसांनी त्याच्याकडून एक हजार शंभर रुपये रोख व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. इतर आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Jalinder Jadhav व तपास पथकाने केली. M S fifty one news करिता मुबारक शेख.